नमस्कार, VND news network लाखांदूरमध्ये आपले स्वागत आहे. VND news network घेऊन येत आहे लाखांदूर तालुक्यातील विविध घडामोडींचा आढावा. तरी बघायला विसरू नका रोज रात्री ठीक 8 वाजता VND news network.
नाना पटोलेंच्या मागील 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत लाखांदूर हे नाना पटोलेंच्या विविध राजकीय स्थित्यंतराचे केंद्र ठरले आहे. नानांनी देखील लाखांदूर तालुक्याला कर्मभूमी मानले आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या कर्मभूमीनेच नानांचा विजय निश्चित केला होता. त्याच इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होताना यंदा देखील या कर्मभूमीने विजय निश्चित केल्याने अखेर नानांना कर्मभूमीनेच तारले अशी चर्चा सुरू झाली आहे. साकोली विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या फेरीअंतर्गत अत्यंत रंगतदार ठरलेल्या मतमोजणीत नानांचा केवळ 208 मतांनी विजय झाला. 24व्या फेरी अखेर 2680 मतांनी पिछाडीवर असलेला नाना पराभूत होतो की काय या भीतीने सर्वत्र धाकधूक वाढली होती. तथापि महायुतीच्या उमेदवारांसह पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांनी गुलाल उधळून विजयाचा जल्लोष देखील सुरू केला होता. अशातच मतमोजणीच्या चार फेऱ्या शिल्लक असल्याचे कळताच नाना समर्थक मतदारांत पुन्हा उत्साह संचारला. शिल्लक चार फेऱ्याअंतर्गत लाखांदूर तालुक्यातच जवळपास 56 बूथ अंतर्गत मतमोजणी केली जाणार असल्याने सर्वत्र उत्सुकता दिसून येत होती. चार फेऱ्यांपैकी दोन फेऱ्यांची मतमोजणी झाली असता नाना केवळ 1412 मतांनी पिछाडीवर होते, तर उर्वरित दोन फेऱ्यांची मतमोजणी शिल्लक होती. अशातच उर्वरित दोन्ही फेऱ्याची मतमोजणी झाली असता नानांना पोस्टल मतांच्या आधारे केवळ 208 मतांनी विजयी घोषित करण्यात आले. एकंदरीत शेवटच्या फेरीपर्यंत अत्यंत रंगतदार ठरलेल्या या निवडणुकीत लाखांदूर तालुक्यातील विशेषतः चपराड येथील बूथ क्रमांक 366 अंतर्गत स्थानिक मतदारांनी नानांना दिलेला कौल महत्त्वपूर्ण ठरला आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नानांना विजयी घोषित केले. दरम्यान सलग दुसऱ्या विधानसभा निवडणुकीत लाखांदूर तालुक्यातील मतदार जनतेने नानांना दिलेला कौल महत्त्वपूर्ण ठरताना अखेर कर्मभूमीनेच तारल्याची चर्चा सर्वत्र केली जात आहे.
बातमीपत्र इथंच संपत आहे. आपल्याला नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.